पाथर्डी तालुक्यातील करोडी येथील प्राचीन शनिमारुती काळामारुती मंदिरात लोखंडी दानपेटी चोरट्यांनी फोडून त्यातील अंदाजे 3.5 लाख रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुजारी शिवाजी ज्ञानदेव दहिफळे, राहणार करोडी, हे शनिमारुती देवस्थानातील सफाई, दिवाबत्ती आणि पूजापाठ करण्याचं काम करीत आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की सायंकाळी 7 वाजता देवपूजा केल्यानंतर दानपेटी सुस्थितीमध्ये होती. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजता नवनाथ बेळगे आणि म्हातारदेव गोल्हार हे दर्शनासाठी मंदिरात आले असता त्यांना दानपेटी फोडलेली दिसली. त्यांनी पुजारी दहिफळे यांना घटनेची माहिती दिली. दहिफळे यांनी मंदिरात जाऊन पाहता दानपेटी फोडून पैसे चोरीस गेल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान ही माहिती मिळताच राजेंद्र खेडकर यांच्यासह ग्रामस्थ मंदिरात जमा झाले. दानपेटी ही 3 वर्षांपासून उघडण्यात आलेली नव्हती, त्यामुळे त्यामध्ये 3 ते 3.5 लाख रुपयांची रोकड जमा झाल्याचा अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच पाथर्डीचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी पंचनामा करून चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. चोरीमागील चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथकांची तपास मोहीम सुरू करण्यात आली आहे.
शिवाजी ज्ञानदेव दहिफळे, करोडी. मी देवाचा पुजारी आणि गावामध्ये देवाच्या पुजारीला पाणी घालण्यासाठी हा साफसफाईसाठी दिवाबत्ती करण्यासाठी येत असतो आणि येत असताना गावातील काही व्यक्ती दर्शनासाठी येऊन माझ्या अगोदर गेली होती आणि येताना त्यांना ते ज्यावेळेस त्यांनी दर्शन घेऊन पाहिले, पेटीच्या भोवताली पैसे पडलेले होते फोडून आणि त्यातली सर्व संपत्ती नेली होती. असं कळाल्याच्या नंतर गावातले गावकरी आले आणि त्यांनी फोन केला. बरेचसे लोक ग्रामपंचायत सरपंच आणि ते आले आणि त्यांनी मग ते पोलीस स्टेशनला कळवलं.
मी योगेश नवनाथ गोल्हार, राहणार करोडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. ह्या करोडी गावचा ग्रामस्थ आहे आणि आमच्या गावामध्ये शनी मारुती देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. आमच्या एक वर्षाच्या पेटीमध्ये एक वर्षात 3-4 लाख रुपयाच्या आसपास असा ऐवज दरवर्षी सालाबादप्रमाणे होत असतो. परंतु इथं काही रात्रीच्या वेळी अशी घटना घडली की पेटी फोडली गेली आणि सकाळी काही भाविक भक्त इथं दर्शनासाठी सकाळी सकाळी आले असता त्यांनी पाहिलं तर ती पेटी फोडलेली होती. मग ती पुजाऱ्यांना त्याची माहिती कल्पना दिली. पुजारी देवस्थानाकडे येत होते आणि मग सर्व गावात चर्चा झाली. त्याच्यानंतर सर्व गावकरी इथं मिळून आले. नंतर पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे दिलेली आहे. आता पोलीस तपास करीत आहेत. त्याची लवकरात लवकर तपास होऊन आरोपीवरती कडक कारवाई व्हावी ही आमची गावकऱ्याच्या वतीने विनंती आहे. त्याच रात्री जी घटना इथं घडली करोडीमध्ये, त्याचप्रमाणे आम्हाला असे ग्रामस्थाला कळालं की चुंबळीमध्ये ही घटना घडली. कारेगावच्या ते हनुमान मंदिर आहे तिथंही अशीच रात्री घटना घडली. तिथलेही पूर्ण पेटीमधील दान संपत्ती गेलेली आहे असे तिथलेही नागरिक सांगत आहेत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.